मित्रांनो, रामाने रावणाला मारले हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर कित्येक वर्षानं रावणाचा पुनर्जन्म होतो. या जन्मी मात्र रावणाने ठरवलेले असते की आपण कुठल्याही परस्त्रीकडे वाईट नजरेने बघायचे नाही किंवा तिला हात लावायचा नाही. एक वेळ अशी येते की रावणाला कोर्टामध्ये जाऊन साक्ष देण्याची वेळ येते. तिथे गेल्यानंतर वकील रावणाला म्हणतो की गीतेवर हात ठेवून शपथ घ्या. रावण म्हणतो, ए बेनिया, मागच्या जन्मी त्या सीतेला हात सुद्धा लावला नव्हता तरी एवढी मोठी भॅनगड झाली होती, एवढा मोठा मॅटर झाला होता, आणि आता तर तू गीतेला हात लावाय सांगतोयस, माझ्याच्यानं अजिबात जमणार नाही रे बाबा. I am not interested in Sita or Gita.